Shri Swami Samarth. आजच्या लाईव्हमध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. स्वामी सेवेकरी असाल तर हा लाईव्ह शेवटपर्यंत नक्की पहा, कारण हा लाईव्ह खूप विशेष आहे. आजच्या लाईव्हमध्ये आपल्यासोबत एक स्वामी सेवेकरी आहेत, स्वामी सेवेकरी भक्त आहेत, ज्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये, जीवनामध्ये ज्या काही घटना अनुभवलेल्या आहेत, स्वामी प्रचिती अनुभवलेली आहे, तर ते आपल्यासोबत आज शेअर करणार आहेत. ज्या गोष्टी त्यांच्या आयुष्यासोबत घडलेल्या आहेत, जुळलेल्या आहेत, ज्या त्यांच्या स्मरणात आहेत आणि स्वामी त्यांच्या नेहमी कसे पाठीशी खंबीरपणे उभे आहेत हे त्यांना वेळोवेळी प्रचिती आलेली आहे आणि काही अनुभवही आलेले आहेत, तर ते आज आपल्यासोबत शेअर करणार आहेत. आणि त्यापैकी तुम्हालाही काही असा अनुभव आला असेल, स्वामी सेवा करत असताना तुम्हालाही काही प्रचिती आली असेल तर तुम्ही कमेंटद्वारे नक्की कळवू शकता. चला तर मग पाहूयात. तुमचं खूप खूप स्वागत आहे आजच्या लाईव्हमध्ये. तर आज आपल्या प्रेक्षकांना तुम्ही तुमच्या जीवनातील ज्या काही घटना घडलेल्या आहेत आणि स्वामी सेवा करत असताना तुमच्या आयुष्यामध्ये ज्या काही तुम्हाला अनुभव आलेला आहे तर ते तुम्ही निश्चिंतपणे आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही सर्वांना सांगू शकता.
तर माझा सगळ्यांना नमस्कार आहे. मी आयुष्यामध्ये सुरुवातीपासून खूप कष्टातून वर आलेलो आहे, खूप कष्ट केलेलं आहे आणि असंही नाही माझ्या पाठीमागे कोणाचा आधार नव्हता. आणि माझ्या लहानपणीच माझे आई वडील माझ्यापासून दूर गेले आणि त्यामुळं सगळं एकट्यानं सांभाळणं खूप अवघड जात होतं. तसं खूप कष्टातनं दिवस काढलेले आहेत आणि घरातले म्हटले, बाहेर म्हटले, कोणी साथ देणारा असं कोणी नव्हतं. विश्वास होता फक्त स्वामींवर. आधीपासून मी स्वामी सेवा करत होतो आणि वेळोवेळी त्यांनी प्रत्येक गोष्टीला मला साथ दिलेली आहे. कितीही माझ्यावर संकट आली, कितीही मला दुःख आलं, कितीही अडचणी आल्या, तरी पण मी कधी खचलो नाही. असं एका क्षणाला वाटायचं की सगळं माझ्याच बाबतीत का होते, सारखी सगळी दुःख मलाच का येत आहेत. पण दुसऱ्या क्षणाला जेव्हा स्वामींचा नामस्मरण मी करणार, जेव्हा स्वामींचा चेहरा मी माझ्या डोळ्यासमोर आणत होतो, तर त्यावेळी मला ह्या सगळ्यातून बाहेर पडण्याची एक ऊर्जा निर्माण होत होती अंगामध्ये आणि अशी एक ताकद यायची की मी माझं सगळं दुःख विसरून जायचे. मी माझ्या आयुष्यामध्ये अशा काही घटना घडलेल्या आहेत ज्या त्यामुळे मी कितीतरी वेळा देवाला दोष दिलेला आहे. पण ज्यावेळी मला त्या सगळ्या संकटातून मला देवानेच बाहेर काढलेलं आहे, माझ्या स्वामींनीच मला बाहेर काढलेलं आहे. तुम्ही पण जर स्वामी सेवा करत असाल, अगदी मनापासून करा. तुम्ही आपल्या ज्या काही गोष्टी असतात, आपल्या जे काही मनात प्रश्न असतात, भीती असतात, शंका असतात, जे आपण कोणाला अशा काही काही गोष्टी असतात बघा, आपण कोणाला सांगू शकत नाही, कोणाला विचारही शकत नाही, तर अशा सगळ्या गोष्टी असतात ते आपण देवासमोर मांडत असतो, देवाला सांगत असतो, कारण आपला त्यांच्यावर विश्वास असतो. कारण जग असं आहे ना की ह्या जगामध्ये आपण सहसा कोणावर विश्वास ठेवू शकत नाही. आपले आई वडील सोडले तर आपण इतर कोणावर विश्वास नाही ठेवता येत आपल्याला.
मग अगदीच आपल्या जवळची व्यक्ती असली तरी आपण तिला समजून घेतल्यानंतर आपण तिच्यावर विश्वास ठेवतो. पण एक आई वडील असे असतात जगामध्ये ज्याच्यावरती आपण मनापासून विश्वास ठेवतो आणि त्यानंतर एक देव असतो ज्याच्यावरती आपला मनापासून विश्वास असतो. तर झालं असं की बऱ्याच घटना माझ्या आयुष्यामध्ये अशा घडलेल्या आहेत. तर त्यातल्या काही ठराविक महत्त्वाच्या घटना आहेत ज्या मी तुम्हाला आता सांगायला मला आवडेल. आणि मला खूप आधार आहे, खूप अभिमान आहे. स्वामी नेहमी माझ्या पाठीशी आहेत आणि वेळोवेळी त्यांनी मला प्रत्येक संकटातून मार्ग दाखवलेला आहे, प्रत्येक संकटातून मला वाचवलेलं आहे आणि कायम ते माझ्या पाठीशी आहेत आधार बनून. ज्यावेळी माझ्यासोबत कोणी नव्हतं, मी एकटा लढत होतो, एकटा मी संकटातून मार्ग काढत होतो आणि माझ्या दुःखाशी लढत होतो, तर त्यावेळी मला स्वामींनीच आधार दिलेला आहे, माझ्या परमेश्वरानेच आधार दिलेला आहे. कारण मला मनापासून त्यांच्यावर विश्वास होता, श्रद्धा होती, भक्ती होती. आणि ज्यावेळी आपला विश्वास असतो, आपली श्रद्धा असते, तर त्यावेळी देवाने ती आपली नक्कीच प्रार्थना ऐकलेली असते. आणि असं आपण मनापासून आपल्याला वाटत असतं की देव आहे कुठेतरी आणि पाठीशी. मी देखील आधी जरा काही काही झालं, अडचणी आल्या आयुष्यामध्ये, तर मी देवालाच दोष देत होतो. पण जसं जसा वेळ गेला आणि जसं जसं माझी देवाबद्दल श्रद्धा वाढत गेली तर माझं मतही बदलत गेलं आणि खरंच मला तसे अनुभव देखील आलेले आहेत. आणि असं झालं की कित्येक वेळा मी अडचणीतून असा बाहेर पडलेला आहे की मलाही कळलं नाही त्यावेळी. अशा काही गोष्टी घडल्या आयुष्यामध्ये ज्यावेळी मला साथ देणारं कोणी नव्हतं आणि माझ्याजवळ ना पैसे होते ना घर होतं. आणि आज मी जे काही आहे ते स्वामींमुळे आहे. कष्ट करण्याची तयारी माझी होती, पण मला कुठे संधी मिळत नव्हती, कुठे काम मिळत नव्हतं आणि कुणाचा आधारही नव्हता, कोणी विचारतही नव्हतं. पण मी माझ्या आशा सोडली नाही, माझं धैर्य सोडलं नाही, संयम सोडला नाही, मी कष्ट करत राहिलो. आणि माझंही तुम्हाला हेच सांगणं आहे, हेच मत आहे माझं की प्रत्येकानं आपला धीर सोडायला नाही पाहिजे आणि प्रत्येकानं संयमानं राहायला पाहिजे आणि देवावर विश्वास ठेवायला हवा की स्वामी आहेत, ते नेहमीच आपल्या पाठीशी असतात आणि आपल्या संकटामध्ये आपले प्रामाणिक प्रयत्न असतील तर ते कायम आपल्या पाठीशी असतात आणि कायम आपल्या सोबत असतात. आणि इतक्या इतक्या घटना आपल्या आयुष्यामध्ये घडत असतात ना की आपण कधी ते दुःख पचवू शकतो किंवा ते दुःख कायम आपल्या सोबत राहतं, ते कधीही न पचणारं असतं, सतत त्याच्या आठवणी आपल्याला येत राहतात. अशा बऱ्याच गोष्टी असतात. ज्यावेळी माझा मोठा आधार म्हणजे माझे आई वडील, त्यांचा आधार माझ्या आयुष्यातला सुटला त्यावेळी पूर्ण मी खचून गेलो होतो, पूर्ण हतबल झालो होतो, कोणाचाही पाठिंबा नव्हता, कोणाचाही आधार नव्हता आणि त्यावेळी माझं स्वतःचं घरही नव्हतं. आणि असं मला कुठं कामही नव्हतो परमनंट असं आणि आधीपासूनच कष्टातून दिवस काढत आलेलो होतो आणि फक्त श्रद्धा होती, विश्वास होता आणि माझा खंबीर आधार असं माझे आई वडीलच होते. पण जे होतं ते चांगल्यासाठी होतं असं म्हणतात, पण दुःख तरी कुठेतरी मनामध्ये असतंच. पण जे एक वाईट घडलं म्हटलं की दुसऱ्या क्षणाला आपल्यासोबत एक चांगली गोष्ट तर घडतच असते आणि तसंच माझ्यासोबत घडलं. पण मी पूर्ण श्रद्धा ठेवून होतो स्वामींवर, पूर्ण विश्वास ठेवून होतो आणि आजही मी आधीपासून जेवढी सेवा करत होतो तेव्हा आतापर्यंत मी स्वामींची तशीच सेवा करत आहे आणि कायम ते माझ्या पाठीशी आहेत. प्रत्येक वेळी त्यांनी मला संकेत दिलेला आहे आणि कुठल्या ना कुठल्या रूपात त्यांनी मला साथ दिलेली आहे. आणि दरवर्षी मी न चुकता स्वामींच्या दर्शनाला जात असतो आणि नेहमीच पूजा वगैरे करत असतो आणि माझी जी काही कामं आहेत, कर्म करत आहे का, म्हणजे मी जे काही काम करतो, जे काही कार्य करत असतो, तर ते देखील मी त्यामध्ये खंड पडू दिलेलं नाही आहे. सगळं मी काम व्यवस्थित मी करत आहे आणि तसंच स्वामी सेवाही करत आहे. आणि असं कधीच झाले नाही. एक वेळ मी एक घास मी खाल्ला असला तर दुसरा घास मी समोरच्याला दिलेला आहे आणि मी प्रामाणिकपणा ठेवूनच आजपर्यंत राहत आलेलो आहे. त्यामुळे स्वामींची नेहमी माझ्यावर कृपा राहिलेली आहे आणि ते मला कधीच संकट येऊ देत नाहीत. आणि संकट समोर येणार असेल तर मला त्यातून आधीच त्यांनी सोडवलेलं आहे.
तुमचं खूप खूप धन्यवाद. आज तुम्ही वेळ काढून इथे आलात आणि तुमच्या आयुष्यातील स्वामी अनुभव तुम्ही सर्वांसोबत शेअर केलात.
धन्यवाद. Thank you so much ma'am.
तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आज एका स्वामी भक्तांनी तुमच्यासोबत त्यांच्या आयुष्यातील स्वामी अनुभव, स्वामी प्रचिती शेअर केलेली आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटद्वारे नक्की सांगा आणि जर तुम्ही स्वामी सेवा करत असाल तर तुम्हालाही जे काही अनुभव आले असतील तर तेही आम्हाला कमेंटद्वारे नक्की सांगा आणि तुमचे अनुभव आम्ही व्हिडिओद्वारे नक्की शेअर करू. तर पुन्हा भेटूयात असे स्वामी अनुभव प्रचिती घेऊन जे तुमच्या आयुष्याला एक नवीन प्रेरणा देतील, तुमचं आयुष्य बदलतील आणि जीवनाकडे बघण्याचा तुमचा दृष्टिकोन बदलतील. असेच नवीन व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटूयात. तोपर्यंत स्वामी सेवा करत राहा. स्वामी तुमची नेहमी काळजी घेतील, तुमच्या पाठीशी राहतील आणि तुमच्या आयुष्यातील सगळ्या नकारात्मक गोष्टी दूर घालवतील आणि तुमच्या आयुष्याला एक नवीन ऊर्जा देतील. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.